तुम्हाला माहिती आहे का, आपण ज्या सुंदर रिंग्समुळे शनी ग्रह ओळखतो त्या रिंग्स हळूहळू नष्ट होत आहेत आणि पुढील काही कोटी वर्षात त्या पूर्णपणे गायब होऊ शकतात. शनी ग्रहाच्या भोवती असलेल्या रिंग्स बर्फ, दगड आणि धुळीच्या कणांनी बनलेल्या आहेत. या रिंग्स लाखो वर्षांपासून अस्तित्वात आहेत, पण आता त्यांचा अंत सुरू झाला आहे. हो, अंत म्हणजे त्या हळूहळू नष्ट व्हायला सुरुवात झाली आहे. याविषयी नासाने केलेल्या एका अभ्यासानुसार शनीच्या रिंग्समधील कण हळूहळू शनीच्या वातावरणात पडत आहेत. या प्रक्रियेला वैज्ञानिक रिंग रेन असं म्हणतात. शनीचं गुरुत्वाकर्षण आणि त्याचं चुंबकीय क्षेत्र रिंग्समधील बर्फाचे कण ओढून घेत आहे. सूर्याच्या किरणांमुळे हे कण चार्ज होतात आणि मग थेट शनीच्या वातावरणात कोसळतात. दर सेकंदाला सुमारे दहा हजार किलो पदार्थ रिंग्समधून शनीवर पडतोय, म्हणजेच जसं पावसासारखं, पण रिंग्सचा पाऊस. शास्त्रज्ञांच्या मते पुढील दहा ते तीस कोटी वर्षांत शनीच्या रिंग्स पूर्णपणे नाहीशा होऊ शकतात. म्हणजे आपण आज जे शनी ग्रह पाहतो तो भविष्यात रिंग्सशिवायही असू शकतो. चॅनल सबस्क्राईब करा आणि कॉमेंटमध्ये सांगा तुम्हाला शनी ग्रह रिंग्सशिवाय कसा वाटेल.